नमस्कार मित्रांनो, Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जर का आपली केंद्राध्यक्ष म्हणून नेमणूक झाली असेल तर मतदान केंद्राध्यक्षांची जी काही कर्तव्य आहेत, ती त्यांची जी काही कामे आहेत ती विस्तृत प्रमाणात आपण या ठिकाणी बघणार आहोत. मतदान केंद्राध्यक्ष म्हणून मतदान केंद्राचे तुम्ही प्रभारी असता. तुमचे कर्तव्य समजून घेणे हे अति महत्त्वाचं आहे, जेणेकरून मतदानाच्या दिवशी कर्तव्यावर असताना आपणास सर्व गोष्टी सुलभ होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्राध्यक्ष या नात्याने तुम्ही कोणतेही प्रशिक्षण वर्ग चुकवू नये. त्यापाठोपाठ आयोगाच्या सर्व संबंधित ज्या सूचना आहेत त्या स्वतःजवळ संग्रहित ठेवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे VVPATसह इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारे मतदान घेण्यासाठी विहित केलेल्या नवीनतम नियमांचा आणि कार्यपद्धतीचा तुम्ही पूर्णपणे जाणून घेतले पाहिजे. VVPAT सह इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे कार्य आणि त्यातील पुरवण्यात आलेल्या विविध बटणे आणि स्विचेस आणि त्यांच्या कार्याची स्वतःला संपूर्णपणे माहिती करून घेणे हे केंद्राध्यक्ष या नात्यानं तुम्हाला महत्त्वाचे आहे. निवडणूक साहित्य गोळा करताना परिशिष्ट 3 मध्ये निर्देश केल्याप्रमाणे सामग्री सोबत पुरवण्यात आलेल्या यादीनुसार सर्व वस्तू तुमच्याकडे आल्या आहेत की नाही याची खात्री आपण केंद्राध्यक्ष या नात्याने करणे गरजेचे आहे. केंद्राध्यक्ष या नात्याने मतदान केंद्र उभारताना मतदान युनिट आणि VVPAT संबंधी जे काही आपलं मतदान कक्ष आहे यामध्ये त्याला ठेवावे लागते. विशेष करून मतदानाची जी काही गोपनीयता आहे आणि मतदान केंद्राची जी काही उभारणी आहे, त्याचप्रमाणे मतदारांच्या रांगेचे जे काही नियम आहेत आणि बाह्य हस्तक्षेपापासून मुक्तता करण्यासाठी मतदान प्रक्रियेचे संरक्षण करणे हे PRO या नात्यानं आपली जबाबदारी आहे. योग्यरित्या मतदान केंद्र उभे करणे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पोलीस दलाचा बंदोबस्त आहे किंवा नाही हे ठिकाणी हे याची सुद्धा शहानिशा आपणास मतदान केंद्राध्यक्ष या नात्याने करावे लागते. वेबकास्टिंगची सुविधा आपल्या केंद्रावर उपलब्ध आहे की नाही याची सुद्धा माहिती मतदान केंद्राध्यक्ष या नात्यानं आपणास हवी.
त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत मतदान युनिट आणि नियंत्रण युनिट किंवा VVPAT आपणास जमिनीवर ठेवता येत नाही, ते नेहमी टेबलावर सुरक्षित ठेवले पाहिजे. मतदान युनिट आणि VVPAT यांना त्यांच्या संबंधित युनिटशी जोडणे हे आपल्याला जमले पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदान यंत्र रिकामी आहेत आणि त्यात कोणतेही मत नोंदवलेले नाही हे दाखवण्यासाठी प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी जे काही वेळ दिलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रात्यक्षिक म्हणजे मॉकपॉल करून दाखवणे हे गरजेचे आहे. मतदान प्रतिनिधींनी VVPATसह इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र योग्यरित्या कार्यरत स्थितीत असल्याची खात्री करण्यासाठी मतदान प्रतिनिधींना प्रत्येक प्रतिस्पर्धी उमेदवारांना त्यांच्या आवडीनुसार हे मत देऊन बघता येते. नियंत्रण युनिटचा निकाल आणि VVPAT paper चिठ्ठ्यांचा मेळ आपण त्यांना घालून दाखवला पाहिजे. आयोगाच्या नवीन मार्गदर्शक सूचनामध्ये असे नमूद केले आहे की अभिरूप मतदानामध्ये किमान 50 मते दिली जातील, त्यामध्ये नोटा या बटनाचा सुद्धा समावेश आहे. प्रत्येक उमेदवारासाठी किमान एक मत दिले जाईल याची काळजी केंद्राध्यक्ष यांनी घ्यायला पाहिजे. थोडक्यात मॉकपोलमध्ये आपणास 50 मते त्या ठिकाणी मतदान स्वरूपात करून दाखवायचे आहे. नियंत्रण युनिटमध्ये अभिरूप मतदानाचा निकाल हा टाकल्यानंतर VVPATमधील ड्रॉप बॉक्समध्ये खाली पडणाऱ्या अभिरूप मतदानाच्या चिठ्ठ्या ह्या आपल्याला नंतर काढून टाकाव्या लागतात आणि मतदानाचे जे काही प्रमाणपत्र आहे ते त्या ठिकाणी तयार करावे लागते. जर एखाद्या मतदान केंद्रावर अभिरूप मतदान झाले नसेल तर त्या मतदान केंद्रावर कोणतेही मतदान झाले नाही हे PRO या नात्याने आपण लक्षात ठेवले पाहिजे. मतदान सुरू करण्यापूर्वी अभिरूप मतदान हे झालेच पाहिजे. लक्षात ठेवा की अशा अभिरूप मतदानामध्ये नोंदवलेल्या जे काही मते आहे ते मतदान यंत्राच्या नियंत्रण युनिटमधून काढून टाकली पाहिजे, जेणेकरून अभिरूप मतदानाशी संबंधित कोणतीही माहिती यंत्राच्या स्मृतीत राहणार नाही आणि VVPATच्या ड्रॉप बॉक्समधून कागदी चिठ्ठ्या काढल्या गेल्या पाहिजे, ज्यामुळे अभिरूप मतदानानंतर VVPAT drop बॉक्समध्ये हा रिकामा करून त्याला सील करणे हे अत्यंत गरजेचे आहे. प्रपत्र नमुना 17A म्हणजे मतदाराची नोंद वही, यामध्ये पहिल्या मतदाराने स्वाक्षरी करण्यापूर्वी मतदान अधिकारी 1 व मतदान केंद्राध्यक्ष हे तपासणी करतील आणि एकूण सर्व नियंत्रण युनिटातील तपासणी हे आम्ही केली आहे आणि ती शून्य असल्याचे आढळून आले अशा प्रकारचा शेरा त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. अशी प्रपत्र नमुना 17A मध्ये आपल्याला शाईने त्या ठिकाणी नोंद करावायची आहे. तर मित्रांनो, एकूण सर्व नियंत्रण युनिटातील तपासली आणि ती शून्य असल्याचे आढळले हा शेरा आपल्या भाषेमध्ये त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी नियंत्रण युनिटमधील लावलेले जे काही मोहर आहे त्याच्यावर केवळ विधानसभा निवडणुकीतील उमेदवार किंवा त्यांचे जे काही प्रतिनिधी आपल्या मतदान कक्षामध्ये असतील त्यांच्या स्वाक्षरी ते त्या ठिकाणी करतील याची खात्री आपण करावायला हवी, जेणेकरून एक पुरावा म्हणून आपणास प्रतिनिधी त्या ठिकाणी साक्षीला राहतील. त्याचप्रमाणे मतदान प्रतिनिधी आणि इतर व्यक्तींना हे दाखवून द्या की मतदार यादीची जी चिन्हांकित प्रती आहे तर त्यामधील व्यक्तींनाच त्या ठिकाणी आपण मतदानाची परवानगी दिलेली आहे. टपाली मतपत्रिका जर का त्या ठिकाणी पाठवलेली असेल, वापरण्याच्या व्यतिरिक्त टपाली मतपत्रिकेच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही शेराचा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी समावेश केलेला नाही हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. थोडक्यामध्ये आपली जी मतदार यादी आहे ती प्रतिनिधींना त्या ठिकाणी दाखवायची. मतदान कक्षाची निवडणुकीशी संबंधित सूचनाप्रमाणे मतदान युनिट आणि VVPAT ठेवलेल्या कक्षावर स्पष्टपणे दर्शवण्यासाठी बाहेर समुचित जी काही माहिती फलक आहे ते चिटकून योग्यरित्या व्यवस्थित करण्यात आली आहे हे आपण बघावे. मतदान केंद्राध्यक्ष या नात्याने आपल्याला काही गोष्टी या लक्षपूर्वक बघितल्या पाहिजे. मतदान युनिट आणि VVPATना त्यांच्या संबंधित नियंत्रण युनिटशी जोडण्यासाठी जी काही वायर असते ती अशा प्रकारे ठेवावं लागते की मतदान केंद्रात येणाऱ्या प्रत्येक मतदाराला ती दिसेल. तसेच मतदारांना मतदान केंद्राच्या आत येता जाता ती केबल ओलांडून जावे लागणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. मतदान केंद्र आणि जोडणी केबलची संपूर्ण लांबी सर्वांना दिसेल व ती शक्यतो लपवलेली नसावी, जेणेकरून मतदारांना ती दिसल्यावर त्याची काळजी त्या ठिकाणी घेता येईल. थोडक्यामध्ये ती केबल लोंबकळणार नाही किंवा टेबलाच्या पायाजवळ अशा पद्धतीने असणार नाही की जी कोणाच्या पायामध्ये ती अडकेल. आपणास हे जे वायर आहे या वायरचा नियंत्रण युनिट व VVPATच्या स्विचवर परिणाम होणार नाही याची आपणास दक्षता घ्यावी लागते. त्यामुळं अशा पद्धतीनं हे वायर आपण त्या ठिकाणी ठेवावे की जेणेकरून मतदानाच्या दरम्यान कोणते विघ्न येणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, मतदान सुरू होण्यापूर्वी मतदान पथकाचे सर्व सदस्यांनी, मतदान पथकामध्ये जे काही सदस्य आहेत, जे काही मतदान अधिकारी आहेत, त्यांनी आपल्या जागी ते ते असतील, सर्व साहित्य आणि जे काही अभिलेख असते ते आपणा जवळ ठेवतील आणि ठरवलेल्या वेळी मतदान सुरू करतील. हे अतिशय महत्त्वाचं आहे की दिलेल्या वेळेतच मतदान हे सुरू झाले पाहिजे. मतदान पथकाच्या कोणत्याही सदस्याला किंवा कोणत्याही मतदान प्रतिनिधीला मतदान केंद्राच्या आत इकडे तिकडे फिरण्यापासून आपणास रोखावे लागते. त्यांना त्यांच्या नेमून दिलेल्या जागेवरच बसावे लागेल, याकडे केंद्राध्यक्षाचं लक्ष असलं हवं. मतदान सुरू होण्याकरिता निश्चित केलेल्या तासाच्या ठोक्यावर प्रत्यक्ष मतदान सुरू करा. मतदान सुरू करण्यापूर्वी मतदान केंद्रावर उपस्थित असलेले उमेदवार किंवा त्यांचे जे काही प्रतिनिधी आहेत किंवा मतदान अधिकारी आहेत यांना मतांची गुप्तता राखण्याबाबत आपण माहिती द्यायला हवी. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 यांच्या कलम 128 ही जी काही तरतूद आहे ती आपण त्या ठिकाणी वाचून दाखवून त्यांच्या निदर्शनास आणून द्यायला हवी. मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींना ऐकू जाईल अशा प्रकारे घोषणा आपल्याला म्हणजे घोषणापत्र त्या ठिकाणी वाचून त्याच्यावर त्या स्वाक्षरी घ्यावयाची आहे. उपस्थित असलेले व इच्छुक असलेले मतदान प्रतिनिधी यांना स्वाक्षरी करू द्या. कोणत्याही मतदान प्रतिनिधीने मतदान यंत्राचे प्रात्यक्षिक किंवा मतदार यादीची चिन्हांकित प्रत किंवा मतदार नोंदवहीच्या विहित नमुन्यात घोषणापत्र हे घेतल्यानंतर त्यावर प्रतिनिधीची स्वाक्षरी घ्या, परंतु त्याने जर का नकार दिल्यास काही हरकत नाही. मतदान केंद्राध्यक्ष या नात्याने ज्यावेळेस मतदान चालू असते त्यावेळेस मतदारांच्या हालचालीवर आपण बारकाईने लक्ष ठेवले पाहिजे आणि सावध राहून, दक्ष राहून प्रत्येक मतदाराने मतदान केल्याशिवाय बाहेर जाऊ द्यायचे नाही. संबंधित घटनांची जेव्हा जेव्हा ज्या घटना घडतील त्या घटनांची नोंद केंद्राध्यक्ष यांनी दैनंदिनीमध्ये घ्यावी. जोडपत्र 7 मध्ये आपल्याला माहीत आहे. मतदानाच्या पहिल्या तासादरम्यान जेव्हा मतदान सामान्य वेगामध्ये होत असते तेव्हा मतदान पथकाचा कोणताही सदस्य त्याला नेमून दिलेल्या कर्तव्यात कोणताही संथपणा दाखवणार नाही याची काळजी केंद्राध्यक्ष या नात्याने आपणास घ्यावयाची आहे.
नियंत्रण युनिटकडे वेळोवेळी दिलेली एकूण मते हे आपण तपासली पाहिजे. मतदारांच्या चिठ्ठ्यावर दिलेल्या त्यांच्या अनुक्रमानुसार म्हणजे वोटर स्लिप मतदारांनी मतदान केले आहे याची आपण खात्री करून घ्यावी. एकाच वेळी होणाऱ्या निवडणुकीत संसदीय निवडणुकीसाठी 17C च्या ज्या प्रती आहे त्या फक्त संसदीय मतदारसंघातील उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधींनाच पुरवण्यात याव्या. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीसाठी नमुना 17C म्हणजे जोडपत्र 8 च्या प्रती फक्त विधानसभेच्या उमेदवाराच्या प्रतिनिधींना देण्यात यावी याची खात्री केंद्राध्यक्ष या नात्यानं आपण करायला हवी. मतदारांनी मतदान युनिट आणि VVPATमध्ये कोणत्याही प्रकारे छेडछाड केली नाही याची खात्री करण्यासाठी नियमितपणे थोड्या थोड्या अंतरावर आपण ते गोष्ट चेक करायला हवी. कारण निवडणूक घेण्यासंबंधी जे काही नियम आहे 1961च्या नियम 49Q अंतर्गत आपल्याला अशा प्रकरणामध्ये मतदानाच्या कक्षेत प्रवेश करून अशी उपाययोजना करण्याचा अधिकार आहे. मतदान सुरळीत आणि व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी ही जी काही सावधगिरी आहे ही बाळगण्यासाठी तुम्ही मतदान कक्षात प्रवेश करून जाल त्यावेळेस एकट्याने प्रवेश करणार नाही याची खात्री तुम्ही घ्यावी. प्रतिनिधी आणि मतदान अधिकारी यांना आपण तशी कल्पना द्यावी आणि VVPAT मतदान युनिट आणि नियंत्रण युनिट हे सर्व सुरळीतपणे चालू आहे याचा आढावा आपण घेतला पाहिजे. मतदान शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी मतदान केंद्रातील प्रक्रियेचे नियमन करण्याकरिता खूप कौशल्य आवश्यक आहे, परंतु त्याचवेळी तुम्ही खंबीर आणि निपक्ष असले पाहिजे. जर मतदान केंद्रावर कोणती घटना घडली आणि ती तुमच्याद्वारे कळवली गेली नाही, इतरांमार्फत जर का ती कळली तर आयोग या गोष्टीचा गंभीर विचार करतो आणि आपणावर कारवाई होऊ शकते. त्यामुळं आपल्या केंद्रावर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी हे आपल्याला माहीत पाहिजेत आणि क्षेत्र अधिकारी त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी यांना वेळोवेळी आपण त्या कळवल्या पाहिजे. या नात्याने मतदान केंद्राध्यक्ष यांनी जागरूक असणे अत्यंत गरजेचे आहे. केंद्राध्यक्ष या नात्यानं आपणास काही गोष्टी माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जसे की मतदान सुरू होण्यास कोणत्याही कारणास्तव उशीर जरी झाला तरी निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेळेतच मतदान बंद करणे हे क्रमप्राप्त ठरते. तथापि मतदानाच्या संपण्याच्या शेवटच्या तासात मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या सर्व मतदारांना मतदान करण्यास परवानगी असेल. अर्थात त्यामुळे मतदान आणखीन काही काळ सुरू ठेवावे लागेल. मतदानाच्या शेवटच्या तासानंतर कोणत्याही मतदाराच्या जे काही रांगेमध्ये ते असतील तर त्यावेळेस शेवटच्या मतदारापासून आपल्याला अनुक्रमांक 1 पासून चिठ्ठी देऊन सर्वांना त्या ठिकाणी अनुक्रम वाईज चिठ्ठी देणे गरजेचे आहे. आणि रांगेत उभे असलेल्या शेवटच्या व्यक्तीपासून आपल्याला सुरुवात करून ही मतदान केंद्रापर्यंत आलेल्या सर्वांना त्या ठिकाणी चिठ्ठी वितरित करायची आहे. आणि त्याच्यावर मतदान अधिकारी किंवा केंद्राध्यक्ष यांनी तारीख आणि वेळ लिहून त्या ठिकाणी स्वतःची स्वाक्षरीसुद्धा करून त्यांना ती चिठ्ठी द्यायची आहे. रांगेतील सर्व मतदारांनी मतदान केल्यानंतर नियंत्रण युनिट बंद म्हणजे क्लोज बटन आपल्याला दाबावायचे आहे. मतदान संपण्याच्या वेळेचे जे 15 मिनिटं आधी तुम्ही मोठ्याने मतदान संपण्याविषयी त्या ठिकाणी घोषणा करणार आहात. म्हणजे थोडक्यात आपणास मतदान दिलेल्या वेळेतच हे त्या ठिकाणी बंद करायचे आहे. आणि यदाकदाचित त्या केंद्रावर काही मतदार उपस्थित असतील तर त्यांना अनुक्रमे चिठ्ठ्या देऊन त्यांना त्या ठिकाणी मतदान करण्यास परवानगी द्यायची आहे. त्याचप्रमाणे मतदान संपल्यानंतर तुम्हाला 17C जोडपत्र 8च्या भाग 1 मध्ये नोंदवलेल्या मतांचे हिशोब हे तयार करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि त्या नमुन्यामध्ये निर्देश केल्याप्रमाणे उद्देशासाठी असलेल्या रकान्यात मतदान प्रतिनिधींची स्वाक्षरी आपल्याला घेणे महत्त्वाचे आहे. अशा नोंदवलेल्या मतांचा हिशोबाच्या अधिप्रमाणित प्रती मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधीला देणे आवश्यक आहे. आयोगाने विहित केलेल्या नमुन्यात अशा प्रती उमेदवाराच्या प्रतिनिधींना देण्याबाबत घोषणापत्र देणे देखील हे आवश्यक आहे. हे केंद्राध्यक्ष यांना माहिती असणे आवश्यक आहे. मतदान संपल्यानंतर VVPAT असलेले मतदान यंत्र आणि निवडणूक विषयक सर्व कागदपत्रे निवडणूक आयोगाने विहित केलेल्या पद्धतीप्रमाणे आपल्याला मोहरबंद केली पाहिजे आणि सुरक्षित ठेवून मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना त्यांना हवे असल्यास मतदान यंत्र, VVPAT, निवडणूक कागदपत्रावर त्याचप्रमाणे मोहरसोबत त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी स्वाक्षरी घ्यायला आपण परवानगी देऊ शकतो. तुम्ही मोहरबंद करण्याबाबतच्या आणि मतदान यंत्रे, VVPAT आणि निवडणूक कागदपत्रे सुरक्षित ठेवण्याबाबतच्या संबंधित सूचनांचे काळजीपूर्वक पालन हे आपण केले पाहिजे, जेणेकरून कोणतीही चूक आपल्या हातून घडणार नाही याकडे आपले केंद्राध्यक्ष या नात्याने लक्ष असले पाहिजे. मतदान यंत्र, VVPAT आणि सर्व निवडणूक कागदपत्रे योग्य मोहरबंद करून आपण जमा केल्यानंतर पावत्या घेऊन त्यांच्या संकलनासाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्याकडे आपणास ते सुपूर्द करायची ही गोष्ट आपणास माहिती पाहिजे. ही आपली केंद्राध्यक्ष या नात्यानं वैयक्तिक जबाबदारी आहे. त्यामुळं मतदान संपल्यानंतर मतदान युनिट आणि सर्व कागदपत्रे हे कशाप्रकारे सर्व योग्यरित्या सील झाले आहे की नाही हे आपण त्या ठिकाणी तपासून घेतलं पाहिजे. थोडक्यात विविध टप्प्यावरील तुमचे जे कर्तव्य आहेत केंद्राध्यक्ष या नात्याने, त्यासाठी जी तयार संदर्भासाठी आणि सोयीसाठी जोडपत्र 9 मध्ये 5 वेगवेगळ्या शीर्षकाखाली ती दिलेली आहे, त्याचा अभ्याससुद्धा आपण केलेला पाहिजे. तपासणी सूची म्हणजे चेक मेमो. तुम्ही निवडणुकीच्या संदर्भात विविध संविधिक आवश्यक सर्व गोष्टी ह्या पूर्ण केल्या पाहिजे याची खात्री करण्यासाठी निवडणूक आयोगाने तुमच्याकडे एक तपासणी ज्ञाप तयार केलेला आहे, त्याला आपण जोडपत्र 10 असे संबोधतो. त्यामध्ये दिलेले जे तपासणी ज्ञाप आहे ते तुम्ही योग्यरित्या भरून ठेवला पाहिजे, जेणेकरून आपणास सर्व बाबी सुलभ होतील. PROला त्याचा मोबाईल हा सायलेंट मोडवर मतदान केंद्रावर ठेवण्याची परवानगी आहे, जेणेकरून अतिमहत्त्वाच्या कामासाठी तो त्या ठिकाणी मोबाईल वापरू शकतो, परंतु तो सायलेंट मोडवर असला पाहिजे. अशा प्रकारे PRO या नात्यानं आपणास अनेक महत्त्वाची गोष्टी त्या ठिकाणी माहिती हवी. आपलं कर्तव्य काय, आपल्या जबाबदाऱ्या काय, आपण कोणत्या प्रसंगी कसे वागले पाहिजेत याविषयी निवडणूक आयोगाने आपल्याला अनेक सूचना केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदान केंद्राध्यक्ष यांनी विहित मतदान प्रक्रियेनुसार मतदानाचा अंतिम तास संपल्यानंतर मतदान विधिवत बंद होईल याची खात्री केली पाहिजे. प्रक्रियेनुसार शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर त्याने नियंत्रण युनिटवरील बंद म्हणजे क्लोज बटन हे दाबले पाहिजे. विहित नमुना प्रपत्र काळजीपूर्वक आणि योग्यरित्या भरल्यानंतर नियंत्रण युनिट बंद केले पाहिजे. मतदान युनिटमधून आणि नियंत्रण युनिटमधून त्याचप्रमाणे VVPAT जोडणी ही आपण काढून टाकली पाहिजे आणि त्या संबंधित जे आपल्याला वाहनपेटी आहे जी पुरवलेली आहे त्याची केस, त्यामध्ये मोहरबंद करून जोडपत्र 5च्या भाग 3 नुसार आपल्याला अहवाल तयार करणे हे महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीनं मतदान समाप्त करताना केंद्राध्यक्ष यांना जास्त प्रमाणात जागरूक राहावे लागते. अशा पद्धतीनं मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्षाविषयी आपण अनेक मुद्द्यांना या ठिकाणी हात लावलेला आहे. माझी आपणास नम्र विनंती आहे की Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवर विधानसभा निवडणूक 2024साठी जे प्रशिक्षण आपण या ठिकाणी घेत आहोत किंवा जे व्हिडिओ आपण या ठिकाणी चर्चेच्या माध्यमातून ऐकत आहोत, हे जर का आपणास आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, हीच विनंती. पुढील एका वेगळ्या टॉपिकवर लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.